लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. रक्षाबंधन स्पेशल गिफ्ट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. नव्वद टक्के लाडक्या बहिणीचे पैसे तर त्यांच्या बँक खात्यामध्ये आत्तापर्यंत जमा पण करण्यात आलेले, परंतु काही लाडक्या बहीण अशा आहेत त्यांना अजून पैसे मिळाले नाहीत. त्यांचे कारण काय आहे? आता तुम्ही म्हणत असाल लाडक्या बहिणीला रक्षाबंधन स्पेशल गिफ्ट काय आहे? तर रक्षाबंधन स्पेशल गिफ्ट असं आहे की लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये रक्कम देण्यात येणार आहे. हो, त्यांना आता तीन हजार रुपये हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. आता तुम्ही म्हणत असाल आमचे अजून जमा झाले नाही, त्याचे कारण काय? तर सविस्तर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींसोबत शेअर करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींसाठी रक्षाबंधन स्पेशल गिफ्ट बऱ्याचशा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत. आता काही लाडक्या बहिणीला अजून पैसे मिळाले नाहीत, त्यांना आज म्हणजेच येत्या काही तासामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. बऱ्याचशा लाडक्या बहिणीला पैसे मिळाले सुद्धा आहेत. आता लाडक्या बहीण असं म्हणतात की काहीला तीन हजार रुपये मिळाले, काहीला दीड हजार रुपये मिळाले, तीन हजार रुपये भेटणार का? लाडक्या बहीण स्पेशल गिफ्ट काय आहे? तर लाडक्या बहिणींनो, स्पेशल गिफ्टमध्ये काहीच देण्यात येणार नाही. तुम्हाला दर महिन्याप्रमाणे या महिन्याला सुद्धा दीड हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. आता बरेचसे लाडक्या बहिणीला अजून तर मिळाले आहे, काही लाडक्या बहिणीला मिळाले नाही, तर त्यांना येत्या काही तासामध्येच त्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच लवकर पैसे जमा होणार आहेत. याची काही हेच नाही. तुम्हाला येत्या उद्या परवा तुमच्या बँक खात्यामध्ये सर्वांच्या लाडक्या बहिणीला पैसे मिळून जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे लवकरच जमा होणार आहेत. लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींसोबत शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.